गोळीबार प्रकरणात तब्बल बारा दिवसांची पोलीस कोठडी, उल्हासनगर कोर्टात दिला गेला आदेश. शुक्रवारी रात्री उल्हासनगर येथील हिललाईन पोलीस ठाण्यात आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला होता. या प्रकरणी आज गणपत गायकवाड यांना उल्हासनगर येथील चोपडा कोर्टात हजर करण्यात आले. यावेळी गायकवाड हे केवळ दोन मिनिटातच कोर्टातून बाहेर आले. चौदा फेब्रुवारी म्हणजे तब्बल बारा दिवस आमदार गायकवाड यांना पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती आरोपीचे वकील राहुल आरोटे आणि उमर काझी यांनी दिली. या व्यतिरिक्त आम्ही काहीही सांगू शकत नाही असे त्यांनी सांगितले. यावेळी आरोपीच्या वकिलांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सीसीटीव्ही फुटेजचे रक्षण करण्याची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ही मागणी कोर्टाने मान्य केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. हा आदेश न्यायमूर्ती ए ए निकम यांनी दिला आहे.
कोर्ट ने चौदह फरवरी तक पुलिस कस्टडी दिया है. इसके ऊपर we cannot disclose anything. Investigation is going on, so it is not the right time to disclose anything. Court has consider our request and court ने चौदह फरवरी तक पुलिस को टाइम दिया फॉर इन्वेस्टिगेशन. इसके ऊपर हम लोग कुछ अभी बोल नहीं सकते. It is not the right time to speak anything about the case.
Bureau report, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.